हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
आणि तुम्ही म्हणता पातीवर ग्रीनरी वगैरे आहे ही काळुंकी वापरण्याआधी आली होती का
हं. नाही नाही वापरल्यापासूनच चालू आहे.
बरं रोगराईचं प्रमाण काहीच नाही एकदम फ्रेश आपण जर बघायचं म्हणलं तर काळी ढोम पात आहे आणि चमक पण एकदम छान आहे म्हणजे ही बेसोडस पूर्ण BHUMI CHARGER TECHNOLOGY चा टाकलेला आहे बरं बरं ही डोस टाकल्यानंतर अं, किती दिवसांनी फरक पडला आणि काय काय फरक पडला
काहीच नाही. हं. हां. बेसळ पूर्ण टाकलं टाकलं. आठ दिवसात तर कळम किंवा बी आली न वाढ बी झाली जोमदार.
आठ दिवसामध्ये काळुंकी आली आणि वाढ पण जोमदार दिसायला लागली तर अं, तुम्हाला काय वाटतंय हा कांदा बघून
हं.
ही पहिल्यांदाच ह्या वर्षीचं बघायला लागलो मी कांदा असा.
असा बर बर हा हा
हा ही कांद्याचं स्टेज आहे. ही पहिल्यांदाच बघायला मी मी पण पहिल्यांदाच आलेलो आहे ह्या प्लॉटवर आता.
दीड महिन्यामध्ये तुम्हाला काय वाटतं ह्याच्यात काय कमी वाटतंय का हा?
काहीच नाही कमी. ह्याचे गन्न्याची साईज चांगली आहे. अजून ह्याचा कमीत कमी दीडशे दोनशे ग्रामचा कांदा होईल. तर तो खात टाकून सुद्धा हाय असा.
आणि हे प्लॉट पूर्ण एक समान आहे आणि काळंख वगैरे करपा नाही काय नाही कुठलाच रोग नाही.
बर. हा म्हणजे रासायनिक खतानं कांदा उबदार येत नव्हता म्हणजे वाढ होत नव्हती
उचलच नाही रासायनिक खत यावर
आणि विशेष म्हणजे ह्या
हा बर ह्या वर्षी काय म्हणजे रासायनिक खताचा उपयोग झाला नाही जास्त.
नाही पन्नास हजार वाया गेले.
पन्नास हजार वाया गेले मग
वायाच म्हणावे.
आणि ह्या जमिनीत ते मुरुम आहे मुरमाड जमीन आहे.
बर बर हा म्हणजे एवढी भारी जमीन नाही आपण बघतोय दगड मातीच आहे.
हा हलकी एकदम. दगड.